माझं नाव अक्षता अनिल गावडे. मी मूळची मालवणची आहे आणि शिक्षणासाठी पुण्यात असते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे त्याला दुनिया कळली. त्याला दुनिया कळली तो कुणाचा खास झाला नाही. त्याला दुनिया कळली तो कुणाचा खास झाला नाही. कुणी असण्या नसण्याचा त्याला फारसा त्रास झाला नाही. कुणाच्या प्रेमाची कधी आरास झाला नाही. कुणाच्या प्रेमाची कधी आस झाला नाही. कुठल्या गुलाबाचा कधी वास झाला नाही. स्वप्नात चालण्याचा त्याला भास झाला नाही. स्वप्नात चालण्याचा त्याला भास झाला नाही. त्याला दुनिया कळली तो कुणाचा खास झाला नाही. कुणाच्या आठवांचा कधी ध्यास झाला नाही. कुणाच्या आठवांचा कधी ध्यास झाला नाही. अन स्वतः विना इतर कुणाचा श्वास झाला नाही. क्षणिक मोह त्याचा फास झाला नाही. जगाच्या अपेक्षेचा तो कधी घास झाला नाही. मनात कुणाच्या फार काळ मनात कुणाच्या फार काळ त्याचा निवास झाला नाही. त्याला दुनिया कळली तो कुणाचा खास झाला नाही. जीव ओतला त्याने सारा, जीव ओतला त्याने सारा, पण प्रेमाची आरास झाला नाही. म्हणूनच नाते जपूनही सुखाची रास झाला नाही. माणुसकीच्या परीक्षेत सहसा पास झाला नाही. माणुसकीच्या परीक्षेत सहसा पास झाला नाही. अन मान विकून कधी कुणाचा दास झाला नाही. एकांतात राहूनही त्याचा ऱ्हास झाला नाही. एकांतात राहूनही त्याचा ऱ्हास झाला नाही. त्याला दुनिया कळली तो कुणाचा खास झाला नाही. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर वैभव.